देगलूर के मौजे करडखेड़ गांव में सड़क की तामीर को लेकर बरहमी पाई जा रही है। बस स्टॉप से मारुति मंदिर सेनवाड़ के मकान से बीदर रोड तक और किशन पांचाड़ के मकान से नामदेव आलेवाड़ के मकान तक चार सौ पचास मीटर की सीसी सड़क सिर्फ बारह दिन में ही बना दी गई। मुकामी लोगों ने इस मामले में ग्राम सेवक से रुजू किया, लेकिन ग्राम सेवक ने अवाम को धमकाने की कोशिश की। मुकामी लोगों का कहना है कि इन्होंने ख़राब तामीरात को देखकर ग्राम सेवक से मालूमात हासिल करने की कोशिश की थी कि सड़क किस स्कीम के तहत और कितने फ़ंड के साथ तामीर की जा रही है, साथ ही इसका गुत्तेदार कौन है। लेकिन ग्राम सेवक निखिल कोठारे ने जवाब देने के बजाय मुकामी लोगों को बदतमीज़ी से भगा दिया। इस पर मुकामी लोगों ने महकमा क्वालिटी कंट्रोल से गुहार लगाई है कि सड़क की क्वालिटी की जांच करे और खातियों के ख़िलाफ़ कार्रवाई करे। इनकी मांगें पूरी ना की गई। मारुति कामले, लक्ष्मीकांत कोंडावार, माधव शिंदे, बालाजी खुन्नेवाड़, वैथुपंत विंकलवार, सभाजी जाधव, किशोर बंडे, गफूर पंजारी ने भूख हड़ताल पर बैठने का इंतबा दिया।
देगलूर तालुक्यातील करडखेल या ग्रामपंचायत अंतर्गत जसं की पाहू शकता आपण की आज करडखेल येथील जे सी सी रोडचं निकृष्ट दर्जाचं जे काम झालं आहे, त्यांच्या गुत्तेदारांच्या विरोधात त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी आज अ, देगलूर तहसील समोर आमरण उपोषण बसले आहेत. आपण पाहू शकता की आज उपोषण करते व तसेच असंख्य गावकरी आपल्यासोबत आहेत आणि खास त्यांना बसण्याची का वेळ आली या आपण स- त्यांच्याकडून माहिती घेऊया. आणि आज देगलूर शहरामध्ये लक्ष्मीकांत गणपत कोंडावर उपोषण करते व त्यांच्या सोबत आहेत. काय सांगा सर, का उपोषणाला बसण्याची वेळ का आली?
उपोषणाला हे जे सी सी रोडचे कामं जे चालू आहेत त्याच्यामध्ये काय बोगस म्हणजे निकृष्ट दर्जाचे कामं चालू होते, त्याला स्थगिती द्या म्हणून आपण अर्जबाजी केल्यानंतरही ते थांबले नाहीत. त्याच्यानंतर आपण अं, मग काम पूर्ण झाला समजा त्याचं, रात्री दहा अकरा वाजेपर्यंत त्यांनी थांबून अं, कामं करून घेतले.
टोटल
ते साईनाथ गुज्जरवार यांच्या घरापर्यंतसुद्धा तिथंसुद्धा एक शंभर दीडशे मीटरचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर किशन पांचाळ ते साईनाथ अ, गुज्जरवार यांच्या घरापर्यंतसुद्धा एक शंभर दीडशे के मीटरचं काम झालेलं आहे. हे तिन्ही कामं जे आहे ते असेच कामं झालेले आहेत. ते स्थगिती देऊन म्हणजे आपण अ, अर्ज केले बी डी ओला, सी ओला, त्याच्यानंतरही हे थांबलेलं नाही.
तुम्हाला त्याच्यानंतर काय जबाब त्याच्याकडून आला काय?
त्यांच्याकडून तर काही आलेलं नाही. आम्ही आणि बी डी ओकडे जेव्हा द्या अर्ज द्यायला गेलतो त्यावेळेस ग्रामसेवक साहेब आम्हाला तिथं भेटले. ते म्हणले आम्ही काम जे करतात चांगलंच करता आणि आम्हीच त्या कामाचे ठेकेदार आहोत, हे म्हणून त्याने असे मगरूर भाषेत बोलत होते.
बरं, काय आहे त्यांचं नाव ते ग्रामसेवक?
निखिल कोठारे म्हणून आहेत ते.
बरं बरं.
हो.
निखिल कोठारे तुम्हाला काय म्हणले?
म्हणजे हे आम्हीच ठेकेदार आहोत ह्या कामाचे आणि तुम्ही काहीच करू अं, म्हणजे तुम्ही काही झालं तरी आम्हाला कोणीच काही करू शकणार असं म्हणतं.
हम्म. अशी भाषा.
हो ना, मगरूर भाषेत बोलतो.
करडखेल येथील आपल्याला नागरिक जे आज उपोषणाला बसले आहेत त्यांच्यासोबत पाहू की त्यांचे आज जोपर्यंत त्यांचं तो निकृष्ट दर्जाचं काम आहे सी सी रोडचं, त्याच्यावर दोषीवर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. काय सांगाल?
करडखेड अ, ग्रामपंचायतचं कारभार जे चाललेलं आहे आता सध्या करडखेडला, हे हुकुमशाही आणि दादागिरीच्या जोरावर हे सगळे बोगस कामं करून आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला त्रास देऊन, फसवणूक करून, आरेरावीची भाषा करून प्रत्येक माणूस, प्रत्येक अ, ग्रामपंचायत सदस्य स्वतः ठेकेदार म्हणून कामं करतात करडखेडला आणि असे कामं पूर्ण बोगस करून आमच्यासारख्या माणसाला आज काहीच अधिकार नाही बोलायचं. बसस्टँडला जर काही बोललं तर आरेरावीची भाषा करतात, दादागिरी करतात. त्याच्यामुळे हे पूर्ण जे कामं केलेत करडखेडला, ह्या सगळ्या कामाची सखोल चौकशी क्वालिटी कंट्रोलकडून व्हावी हीच आमची अपेक्षा आहे शासनाला. आणि ग्रामसेवक साहेब जे उद्धट भाषेत आम्हाला जे उत्तर दिलेत की मी स्वतःच ठेकेदार आहो, तुम्हाला काय करायचं करून घ्या, ते बी शासनानं दखल घेऊन त्यांच्यावर योग्य ते कारवाई करावं, शिस्तभंगाची कारवाई करून त्यांना बी त्यांच्यावर पण अ, गुन्हा दाखल व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि जे कामं जे पूर्ण केलेत ते टोटल बोगस कामं झालेले आहेत. त्याचा निधीचा तिथं फलक लावलेलं नाही. हे क- असं न लावता पूर्ण कामं रातोरात केलेले आहेत. स्थगितीचा अर्ज देऊनसुद्धा रातोरात कामं पूर्ण केलेत. पूर्ण आज काम एकही स- स्थगित नाही, काम सगळे कामं झालेत. तर आम आम्हाला ते नाही भेटल्यासारखं आहे सर. काय काय.
जसं की आपण पाहत होता की जोपर्यंत बोगस कामाची चौकशी व्हावी यासाठी आज करडखेल येथील ग्राम ग्रामसेवक यांच्यावर निखिल कोठारे हे अत्यंत उर्वच्च भाषेत त्यांना आज ते उत्तर दिलेले आहेत की आमच्यानं जे करण्याचे ते करून घ्या असे त्यांचं म्हणणं आहे. परंतु त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत अमर उपोषण चालू राहणार असे उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. संदीप, काय सांगाल की आज जे उपोषण करण्याची वेळ आली, करडखेड गावात निकृष्ट दर्जाचं सी सी रोडचं काम झालं आणि निखिल कोठारे जे ग्रामसेवक आहेत त्यांचे सुद्धा घराणे आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत, काय सांगाल?
पोलीस स्टेशन सर्व जागी दिलोत, याची कुठली दखल घेतली नाही, त्यामुळं आज इथं उपोषण करायची ही वेळ आली.
तुमचं जोपर्यंत त्यांना दंडित हे करू शकत नाही तोपर्यंत उठणार नाही.
या कामाची जोपर्यंत क्वालिटी कंट्रोलद्वारा त्या तिथले रस्त्याचा जो सॅम्पल स्वतः साहेब येऊन खोदून त्या कामाचा सॅम्पल घेऊन क्वालिटी कंट्रोलकडे पाठवून त्याचा रिपोर्ट येईपर्यंत हा अमर उपोषण चालू राहणार आहे.
कांबळे करडखेड वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष. मी सांगितलं बाबा, करडखेडला बसस्टँडला काम होतं, विठ्ठल लोलपे ते मारुती मंदिरकडे तिकडे काम चालू आहे. हे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. जे सी पीठ लावलं नाही, डबर बरोबर नाही, वाळू बरोबर नाही, गिट्टी बरोबर नाही, सिमेंट बरोबर नाही. तर मी सरपंचाला न विचारता ग्रामसेवकाकडे आलो तर ग्रामसेवकाकडे उत्तर काय देते, तुझ्यानं काय करून घ्यायचं करून घे, ठेकेदार मी आहे.
हे उत्तर दिला त्यांना. मग नंतर त्याला जेव्हा दिलो, नांदेडला दिलो, शिवला, डिप्टी शिवला, त्यांचं पत्र आलं, ह्यांना चौकशी करा म्हणून. तर दिले एक इंजिनियर आणि उमाटे साहेब आले, त्यांच्या मनमाने कारभार केले. पण तिथल्याच गावातले मला म्हणले, मारुती दौलतराव कांबळे कोण आहे? सर मी आहे, नमस्कार म्हणलो. तर काय तुमची भानगडी आहेत म्हणलं, तर त्यानंच सांगितले, सर हे निकृष्ट दर्जाचं काम आहे, मी का तुम्हाला काही म्हणलो नाही. त्यानं म्हणले की फोटो काढा, फोटो काढा. मी म्हणलो असं बोर्ड दाखवलो, ते राईट झालं, और नाही डुप्लिकेट झालं, तुमच्यानं काय करायचे करून घ्या म्हणलो. सर झालं.
पुढचा निर्णय काय आहे तुमचा?
पुढचा निर्णय काय, जोपर्यंत आम्ही हे निर्णय लागणार नाही, ते गिट्टी वाळू जे सिमेंट तपासायला जाते तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार साहेब.